नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी किनवट श्री पी एल राठोड साहेब यांच्या हस्ते सर्पमित्र सय्यद मुनवर सय्यद मुनीर यांना विषारी बिनविषारी साप पकडण्याची काठी देण्यात आली. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.